नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे पाचवड मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा चिक्या भुंगा यांचे सेमी क्रमांक किती? तर टोटल होते 38 गट आणि एक सामना, त्यामुळे 39 गाड्या झाल्या. तर 1 ते 7 सेमी. तर भावांनो, तेजाचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगर यांचा जो चित्तर आहे. तर सेमी क्रमांक 1 तास 1 वर, सेमी क्रमांक 1 मध्ये तास 1 वर तेजा आणि चित्तरची गाडी कडेने आलेली आहे. तसेच मित्रांनो, नानांची नवीन खरेदी चिक्क्या आणि आदत भुंगा घरचाच साज. सेमी क्रमांक 3 मध्ये तास 3 वर, सेमी क्रमांक 3 मध्ये तास 3 वर चिक्क्या आणि आदत भुंगा हा घरचाच साज आपल्याला पलताना दिसणार आहे. त्यामुळे सर्वांना उत्सुकता आता सेमी क्रमांक 1ची तेजाचा आता परीक्षाच असणार आहे, कारण की कडेने गाडी आहे तेजा आणि चितरची. आणि सेमी 3ला घरचाच साज चिक्क्या आणि आदत भुंगा चितर. शुभेच्छा दोघांनाही. धन्यवाद भावांनो.